बाळा बांगरच्या पत्नीची व्हायरल नमस्कार मंडळी मी सुनील आपण या कॉल रेकॉर्डिंग करत नाही तरी सर्वांनी ते अण्णा ते म्हणजे गायब येते आठ दिवस झालं मी आमचे माग बोलणं झालं होतं आठ दिवसात तर तेव्हापासून मी हे केलं त्यांना कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न केला पण ते काय गायबच आहेत म्हणजे मी सगळी माहिती घेतली त्या दिवशी त्यांच्या शाळेतले एका शिक्षकांचे वडील वारले होते गावाकडं मातीला ते तिथं नव्हते आणि बरेच म्हणजे माहिती घेऊनच हे सगळं केलंय आणि ते ऍक्च्युअली नाहीये त्याला ऍडमिट केलेलंय दवाखान्यात मीच पुण्याला ऍडमिट दवाखान्यात त्याला नाही अण्णा ते ऍडमिट वगैरे नाहीये ते मी माहिती काढली त्यांची त्यांनी जाताना खूप जोरात जोरात मला भांडून वगैरे गेले ते आता ते ऍडमिटच नाहीच काही विषय मला बोलताना ते अशी बोलून गेलेत की मी मुंबईला राष्ट्रवादी मध्ये चाललोय तर मी तशी ही माहिती घेतली यांना तर त्याच्यामध्ये काय ते मला तस ती पण समोर खोटी माहिती आली त्याच्यावर एकच कन्क्लुजन निघलं की हे गायब आहे आता नेमकं कुठं गायब आहेत तर मी त्यांच्या घरच्यांशी पण कॉन्टॅक्ट केला तर घरच्यांना पण म्हणजे नाही समजायला की ते कुठं गेले फक्त गायप आहे एवढं माहिती आता त्यांचे घरचे त्याच्यावर आंथरून पांघरून घालतेत तर मग त्याच्यामुळे मी असं केलं अण्णा म्हणजे अण्णा ते लगे। आ, पोस्ट डिलीट करायचं काही नाही पण मी त्यांना म्हणजे मला असं करण्यामध्ये खरं तर काही इंटरेस्ट नाहीये पण ते माझ्यावर खूप घाणेरडी आरोप लावतात मला तुम्हाला मागचं काही माहिती नाही मला नाहीणार पण मी सांगू का थोडस सा, हा तर ते म्हणजे गेले चार वर्षापूर्वीच आमचं लग्न झालं होतं तर तेव्हा म्हणजे काही कारणच तुम्हाला बाहेर काढलेलं आहे मला नीट नांदवत नाही ड्रिंक वगैरे हान मार हे सगळे प्रकार माझ्यासोबत केले त्यांनी आणि ह्याच्यामध्ये त्याची आई त्याची बहीण प्रामुख्यानं सा, त्याला सामील आहेत ह्याच्यामध्ये त्याला पाठिंबा या सगळ्यांचा त्याचे वडील सुद्धा ह्याच्यामध्ये सामील आहेत सगळे आणि मला त्यांनी टाकून दिलंय माझं बाळ पोटत असताना मला खाली करा बोलले माझ्या सासरे येऊन त्यांनी पाच मिटिंग घेतल्या माझ्या बाळाला दोन वर्ष झालं त्यांनी एक रुपयाची सुद्धा मदत नाही केलेली येत नाही तर माझ्या वाढदिवसाला बोलवलं मी बाळाच्या खूप या म्हणून माझ्या हसबंडला पण मी बोलले की तुम्ही या बोलले असं तसं ते आले नाहीत त्यांची बहीण कोणीच कोणीच जीव देत नाही मला बाहेर काढले काहीच कारण नाही तर मग हे प्रकरण एवढं टोकाला गेलं की मी त्यांना म्हटले आता माझ्याकडे काही उपजीविकेचं साधन नाही ना काहीच नाही माझ्या वडिलांवर कर्ज आहे यांना माझे वडील अजून कर्ज फेडतात माझ्या लग्नाचं हुंडा घेतला यांनी यांना काय कमी आहे यांनी हुंडा घेतला माझ्या वडिलांकडनं मेन लग्नाच्या दिवशी माझ्या वडिलांना ब्लॅकमेल केला यांनी मेन लग्नाच्या दिवशी पाच लाख रुपये उचकवले यांनी आणि ती एक मुलगी आहे बघा ती काय ती बिनवडे म्हणून मला इकडे आणून घातल्यापासून ती मुलगीच धरली आता मी त्या मुलीशी लग्न करायचंय काय मला अंदाज माहित नाही पण त्या मुलीशी काय करायच्या पूर्वी मला एकदा मोकळ तर करणं लागतंय ला... भावाचे संबंध येतो बहीण भावाचे संबंध अशापेक्षा असू शकते म्हणजे मी जगात काय मी बहीण भाऊ नाही का पहिल्यांना त्याची सख्या बहिणी येतात त्याच्या सख्या बहिणीसोबत मी बोलते त्या सख्या बहिणीला सोडून हे काय नवीन प्रकार आहे त्या पोरीला त्या कार्यक्रमामध्ये किती डोक्यावर मिरवलं त्या कोरोनाच्या काळामध्ये तिच्यासोबत पोस्ट त्याची सखी बायको मिली का मला मला म्हणतो ती पोरगी मला मदत करते अरे मी तुझ्या सख्या लेकराची आहे ना हा त्या पूर्वी डोक्यावर घेतलंय मरणाचं मी त्याला म्हटलंय ती पोरगी सोडून दे आणि ती चांगली नाही ती पोरगी तिच्या घरचे नाही तरी ना त्या तुमचा गैरसमज आहे ते बहिण भावासारखे बाकीचा काही विषय नाही अहो काहीतरी जरी ना तरी पण तिला असं फोकस लावणं सारखं तिच्यासोबत राहणं त्याच्यामुळे आमची लाईफ डिस्टर्ब पहिली ना तिच्याशी लग्न करायचंय का तुम्ही विचारा एकदा तुला तिच्याशी लग्न करायचंय का एवढी कशामुळे पाहिजे तुला डॉक्टर अण्णा तुम्हाला सांगते मी ते पैसा मागचे लोक मी जरी ते तुमच्या जवळ जरी येत असला ना मी आज एक गोष्ट क्लिअर करते तेव्हा असेल तुमच्या सोबत किंवा नसन मला माहित नाही माझा नवरा पण तुम्हाला सांगते माझा नवरा फक्त तुमचे पैसे पाणी बघून मागे येत असेल कधी भांगर फक्त पैशाला हापलेले लोक आहेत आणि तुमच्यावर तुम काही प्रेम आहे काही श्रद्धा आहे म्हणून ते कधीच मागे येणार नाही चांगलं पोर गेले ते चांगलं पोर गेले अण्णा ते चांगलं असतं तर त्यांनी मला नांदवलं असतं आणि मग तो राजकारणात उतरला असतं ह्याला म्हणते चांगल्यापणाचं लक्षण त्याच्या आई वडील सुद्धा मला असं कोर्ट देत नाहीत अन्ना मी छोटे मोठे जॉब करते गुगलचे त्याच्या ऑनलाईन घरी बसून मला हा माझे सासू सासरे आणि माझ्या नवरा मला एक रुपयाची मदत नाही मी अभ्यास करून मार्क कर मिळवले कधी म्हणत सुद्धा नाहीत आमच्या संस्थेवर गे। आम्ही घेतो तुला म्हणून लग्न करताना यांनी बोली केली होती म्हणून मी लग्न केलेलं आहे मला वाटलं नोकरी तरी भेटन चला बाकीचं नाही काही भेटलं तरी पण हा आणि लेकराला लेकराला सुद्धा आजपर्यंत ड्रेस नाही लेकराला माझ्या लेकराला बघायला नाही आला हो कुत्रा आणि ह्यांनी काही काहीच मदत नाही केली मी गेल्या महिन्यात त्याचं जावळ काढायचं राहिले जावळ सुद्धा काढायला चल म्हणली मी जावळ सुद्धा काढी ना बर्थडे होता माझ्या लेकराचा मागच्या महिन्यात लेकराच्या बर्थडेला सुद्धा नाही आला हो माझ्या हे तुम्ही म्हणतात ना हे पोस्ट हे हे मी हे करायला यांनीच मला मजबूर केलंय भविष्य त्याला गोष्टी हे होत चार चौकात गेल्यावर खाली बांधायला पाळी ती मी म्हणले मी होते लास्ट टाइम म्हणजे लास्ट आठवड्यामध्ये मा मी माझे सासरे आले होते मी त्यांना स्पष्ट बोलले होते मला माझं द्या माझ्या लेकराचं द्या नाही तर मला नांदायला घेऊन जा मी तुम्हाला सांगते अण्णा मी नांदायला तयार आहे मी आत्ता पण नांदायला येते पण यांना का नांदायचं नाही माहिती का यांचे काहीतरी प्रॉपर्टीचे लफडे मॅटर आहेत आणि हे आहे का बाहेर जातो आता मला नाही मला सांगता नाही येणार हो बाहेर कुठं गेलाय कुणासोबत गेलाय पण काय पुण्याला मग तुम्ही काय करा त्याला मन लाईव्ह लोकेशन तुझं शेअर कर तुझ्या बायकोला पोस्ट डिलीट करते मी मला माझं मिटावू लागेल ना अन्ना तुम्ही मध्ये माझ्या या खोटे लोक आहेत हे माझी सत्तेची बाजू तुम्ही मला बहिणी सारखी भावा नाही मला माहिती आहे तुम्ही मला साथ द्या तुम्ही चुकीच्या माणसाला साथ देऊ शकत नाही हे मला पण माहिती अन्ना पण माझं काही मिटवलं तर लागन ना माझं काहीतरी द्यावं लागेल त्याला म्हणले मी मी माझ्या सासरांना पण बोलले त्या दिवशी त्यांना रिस्पेक्ट दिला मी घरी आले तरी एवढं होऊन सुद्धा मी माझ्या आईवडिलांनी संस्कार खूप चांगले केलेत माझ्यावर एवढे झाले त्यांच्या बहिणीने माझं उद्ध्वस्त केलं तरी पण मी त्यांना बोलले माझं मला काहीतरी द्या माझ्या हिशा वाट्याचं द्या मला माझ्या लेकरासाठी द्या मला करा माझ्या सासरीला मी एवढं सुद्धा म्हणले की नाही का पप्पा मला घेऊन चला तुम्ही मी तुमच्या आडुशाला नानते ना पण नाही मेन म्हणजे यांचंच म्हणणं नाहीये माझ्या नंदेचं ननंद ह्याच्यामध्ये मेन आहे ननन जास्त पाड पडवती माझ्या सासू सासऱ्यांना हे तुम्हाला खोटं वाटत असं ना पण मी त्या घरात राहिलेली आहे मला तिथलची परिस्थिती माहितीये ते हान मार करते मला त्यांची वागणूक चांगली नाही आणि सगळे आरोप माझ्यावर लावते मला खूप घाणेरडा आरोप करतो माझा नवरा मला चरित्रावर बोलतो सारखं जे की मी नाहीचे मला हे सहन नाही झालं सगळं हे मला स्वतः चरित्र्यावर बोल बोलून आणि दुसरीकडे हे स्वतः तसं घाण वागतो मी नाही वागत अण्णा हा मी तुम्ही सांगा मी कसं वागायचं तुम्ही सांगा मी ह्याच्यातून मार्ग कसा काढायचा ते मी त्याला बोलतो त्याला बोलून तुम्हाला फोन करतो ते मला वाटतं ते पोस्ट डिलीट करा एकदा त्याला बोलतो ते काय म्हणतो मी तुम्हाला फोन करतो नाही तर तुम्हाला लाईनवर घेऊन तुम्ही बोला मला मला माझं तर बघावं लागेल ना माझं काय माझं काय मी पोस्ट डिलीट करते हे तुमची बाजू झाली अण्णा म्हणजे आता तुम्ही त्यांची बाजू झाली किंवा तुमची झाली माझं काय नाही ते त्याला बोलतो ताई बी वाटलं तर लाईनवर घेतो तुम्हाला त्याला ते कसं ताई ते ताए ताए खाली बघायचं होतं हे कसं पोस्ट केलेली काही एक जणात राहत नाही ते दहा जणांकडे जाते तर हो मी मी हे अंदारच सांगितलं होतं आधी तुम्ही त्यांना विचारू शकतात मी बोलले होते की पुढे मी असं करू शकते त्याच्या आत तुम्ही माझं काहीतरी मिटवा त्यांनी खूप लहान त्यांना काय वाटते माहिती का माझे वडील एक सामान्य शिक्षक आहेत आणि हे काय करू शकते आमच्या समोर आम्ही खूप मोठे आहेत मग मला कसं पण त्यांनी घवासोबत किडा रगडीला त्यांना वाटलं समाजात असे लोक आहेत पण तसं नसतं ना शेवटी मला माझं अस्तित्व आहे माझा मुलगा ऑफिसला आहे का शिवसाहेबांना कुठला विषय अरे ते होणार आहे बेटा मी आहे उद्या तीन वाजता कलेक्टर ऑफिसला मिटिंग आहे सगळ्यात करून देतो ठीक आहे मी करून फोन करू हो हो चालेल चाले। हो, हो, मी हा, हा, हा। ते मा, ते माझ्यावर घाणेरडी आरोप करतो आणि सगळ्या गोष्टी मला त्यांना त्यांना जर मिटवायचं असलं तर त्यांना मिटवा मी नांदायला जाईल आज पण तयार आहे मला म्हणजे माझ्या लेकर तर पुढे काय होतंय नाही असं कसं ना म्हणजे तुम्ही बोलून बघा ना तरी पण म्हणजे एकदा नाही म्हणले असेल तर दे म्हणा त्याला अर्धी प्रॉपर्टी नको नांदू हा खुशी मी घेते ना अर्धी प्रॉपर्टी टाक म्हणा संस्था टाक आणि मला काय त्या दिवशी म्हणले होते सीआर द्यायचे तर चांगली गोष्ट आहे ना मग मला तर प्रॉपर्टी बोलणं का तुमचं काय पैशाबद्दल नाही बोलणं नाही झालं तर ते बोलले होते आपण बसू आणि तुला किती सीआर पाहिजेत ते मला माग पण त्यांचं कसं असतं प्लॅनिंग असते तर मी म्हणले आपण बसून बोलू तर हे काय असं काय झालं तर सांगता मला असं गायप नाही ते भेलिट तो गायब वगैरे म्हणजे ऍडमिट वगैरे नाहीये तो जाताना कचकच कस मला भांडून गेलाय काहीच नाही शिवाय देऊन गेलाय घाण गान घाण आरोप करून गेलाय माझ्यावर आणि मला स्वतःला त्यांनी चरित्रावर आरोप करतो मला हे सगळ्यात जास्त लागणारी गोष्ट आहे गेल्या वेळेस माहिती आहे का तुम्हाला सांगू आता माझं माझे भावासारखे अन्ना तुम्ही सांगू नये त्या गोष्टी यांनी खूप घाण आरोप केले तर मी मला मरावसं वाटलं अना मी म्हणजे माझ्या घरच्यांनी मला अडवलं माझ्या लेकराला आई ती राहिली हो अण्णा बरोबर ह्याला काहीच म्हणजे ह्यांना काहीच नाही माझ्या मी म्हणते ना माझं जाऊ द्या माझ्या लेकराचं सुद्धा यांना काहीच नाही कळलं mm -hmm. माझ्या लेकराचं तोंड सुद्धा बघायला नाही आली ती आजी म्हणणारी ती ती संक्रांतीच्या दिवशी जे जाती ना विधवा बायांची हे करायला तिने स्वतः मला विधवा सारखे आयुष्य दिले माझ्या सासूने मला एका पण संक्रांतीला त्या सासू म्हणणारी साडी घेतली नाही मी जेव्हा म्हणते ना तेव्हा मला म्हणते तू विकरासारखी आम्हाला साडी काय मागतीस एका साडीहून मी गेले का हो यांच्या जवळ जाता झाडाना आणि विजायला पाणी भेटना एका साडी येऊन गेले का मी विचार बरं तू तुझ्या बायकोला लास्ट टाइम तुझ्या लेकराला तू कपडे आणि तुझ्या बायकोला साडी कधी घेतलेली आहे म्हणून नाही नांदवायचं म्हणजे काय मला वाऱ्यावर सोडायचं का नाही नांदवायची तर नका नांदू मी तर आज पण तयार आहे बघा अण्णा मी तुमची बहीण आहे तुम्हाला सांगते मी, मी काय तशी ना। मुलगी नाही की म्हणजे दुसरं लग्न आणते तसं अजिबात नाही मी ना। कधी पण नांदायला तयार आहे मला तुम्ही आज अर्धा अर्ध्या रात्री म्हणला ताई तुला नांदायला लागेल मी जाईन आणि मग शेवटी ते नाहीच जर म्हणले तुम्ही समजून सांगा आणि तरी पण नाही ऐकलं तर मग ते अर्ध प्रॉपर्टीचा हिस्सा वाटा मी सरकते बाजूला ताई मी त्याला बोलतो माझी एक विनंती होती भाऊ म्हणून ती पोस्ट डिलीट केली चांगला होईल विषय त्याला बोलतो मी ताई म्हटलं तुम्हाला लाईन वर घेतो दोघांना हो मी करते अण्णा पण माझी पण तुम्हाला एक बाई म्हणून रिक्वेस्ट आहे की नाही का तुम्ही त्याला म्हणा तू आता जिथं आहेस पुण्यात हॉस्पिटलला आहेस ना तर तुला आई लोकेशन तुझं शेअर कर मला त्याने जर आई लोकेशन शेअर केलं तर मी आता पोस्ट तुमच्या म्हणण्यानुसार डिलीट करायला तयार आहे चालते ताई मी त्याला बोलतो तुम्हाला वाटलं तो कॉन्फरन्स वर घेतो तुम्हाला फोन करतो ते हो चालेल चालेल झालं जेवण हो हो झालं लेकरू चांगले का हो हो चांगले चांगले अण्णा चालते ते बोलतो तुम्ही माझ्या माय मध्ये पड आणा आणि तुम्हीच काहीतरी कराल मी आम्ही सगळ्यांसमोर हात पसरून दमले आता माझ्या लेकरासाठी तरी आणा तुमच्या मी पाया पडते चालते ताई मी त्याला बोलून तुम्हाला फोन करून वापस हो हो